नमस्कार मंडळी, आज ना मंडळी एका वेगळ्या पद्धतीची भाजी बनवलेली आहे, पनीरची भाजी बनवलेली आहे. पनीरच्या भाजीचे प्रकार वेगवेगळे आहेत, तर ही सुद्धा वेगळी भाजी आहे. पनीर घोटाळा म्हणू शकता, साधीसुधी काय पनीरची भाजी जरी म्हणलात तरी चालेल. अप्रतिम चवीची भाजी आहे आणि झटपट होणारी आहे, जास्त तामझामसुद्धा करायची गरज नाही याला. आणि असं कधीतरी स्पायसी खावं असं वाटतं, तर्रीदार झालेली आहे, मसालेदार आहे ही भाजी, अप्रतिम लागते. दुसरा वेगळा काही मसाला बनवायची वगैरे गरज नाही याला. तर ही चपातीची रेसिपी अगोदरच मी यूट्यूबला अपलोड केलेली आहे, त्याची लिंक्स मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. तर नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, काही टिप्स आणि ट्रिक्स आहेत त्याच्यामध्येही, तर तुम्हाला नक्की आवडेल ही भाजी. तर आता इथं बघू शकता मी बारीक कांदा कापून घेतलेला आहे आणि हे दाखवत आहे हे मी ते 2 चीज क्यूब्स घेतलेले आहेत. तर चीज क्यूब्सनंच याला टेस्ट खूप छान येणार आहे. आणि हे आहे पावभाजी मसाला, तर पावभाजी मसाल्याने आणि चीजने मस्त असं टेस्ट येणार आहे या भाजीला, पनीर घोटाळ्याला. आता इथं कच्चे टमॅटो मी वाटून घेतलेला आहे, लसूण वाटून घेतलेला आहे, पनीर मी किसून घेतलेलं आहे या ठिकाणी. तर कोथिंबीरसुद्धा बारीक वाटून घेतलेलं आहे. आता इथं मी कढईमध्ये बटर घालत आहे. थोडंसं बटर कढई गरम झाल्यामुळे धूर उठू शकतो आणि बटर जळू नये म्हणून मी इथं तेलाच्या पळीने 1-1.5 पळी इतकं तेल घालून घेणार आहे याच्यामध्ये. तर तेल मी आवर्जून सांगते, नुसत्या बटरमध्ये ही भाजी बनवू नका, तर बटर कसं जळू शकतं. तर बघू शकता इथं 1.5 पळी इतकं मी तेल घालून घेतलेलं आहे या ठिकाणी. तेल आणि बटर दोन्ही एकजीव करून घ्यायचं आहे आणि गरम होऊ द्यायचं आहे. मीडियम तेल बटर गरम झालं की मग याच्यामध्ये घ्यायचं आहे.
जिरं घालून
तर बघू शकताय मस्त असं मीडियम आता गरम झालेलं आहे. आता याच्यामध्ये पाव चमचा इतकं जिरे घालून घ्यायचे आहेत आपल्याला. जिरे असे जास्त तडतडू द्यायचे नाहीत, मीडियम आपले जिरे तळले गेले पाहिजेत. तर बघू शकताय मस्त असं तळून झाले की मग याच्यामध्ये जे लसूणची पेस्ट वाटून ठेवली होती आपण ते घालून घ्यायची आहे. सुरुवातीला आपण लसूण घालून घेत आहोत, कांदा घालायचा नाही अगोदरच. तर बघू शकताय मस्त असं तडतड झाले की फोडणी लसणाची, मग याच्यामध्ये कांदा टाकून घ्यायचा आहे. बघू शकताय कांदा मस्त असा गुलाबी रंग येईपर्यंत परतून घ्यायचा आहे आणि गॅसची फ्लेम सुरुवातीपासून शेवटपर्यंत मीडियमच ठेवायची आहे आपल्याला, हाय फ्लेमवर ही भाजी करायची नाही. तर बघू शकताय मस्त असं परतून झाल्याच्या नंतर कांदा, मग आपण याच्यामध्ये टोमॅटोची प्युरी घालून घ्यायची आहे. मस्त असं बारीक वाटून घेतलं होतं मी. जर तुम्हाला नसेल घालायचं प्युरी वाटून तर तुम्ही टोमॅटो बारीक कट करूनसुद्धा घालू शकता या ठिकाणी. तर बघू शकताय मस्त असं एकजीव करून घ्यायचं आहे. आणि आता बटरवरती येईपर्यंत आपल्याला सतत परतत राहायचं आहे. तर बघू शकता, एक 5 ते 7 मिनटाची प्रोसेस आहे. तर लवकर बटर वरती येतं किंवा तेल फुटतं असं मसाल्याला म्हणून समजा किंवा फोडणीला. तर बघू शकताय, मस्त असं बटरवरती आलं की समजून जायचं परफेक्ट आता आपला फोडणीचा तडका रेडी झालेला आहे. आणि आता याच्यामध्ये सगळे मसाले मिक्स करून घ्यायचे आहेत किंवा घालून घ्यायचे आहेत. पावभाजी मसाला घातलेला आहे, अर्धा चमचा हळद घातलेली आहे. पावभाजी मसाला थोडासा जास्त वापरलेला आहे मी, मोठ्या चमच्याने 1 चमचा गरम मसाला घातलेला आहे या ठिकाणी आणि लाल तिखट घातलेला आहे. तर या पावभाजी मसाल्याने आणि चीजच्या क्यूब्समुळं ह्या भाजीला मस्त असं चव येणार आहे. दुसऱ्या गॅसवर मी पाणी गरम करायला ठेवलेलं आहे आणि पाण्याचा वापर करणार आहोत, पण गरमच पाण्याचा वापर करणार आहोत आपण. एकजीव करून घ्यायचा आहे. बघू शकताय, मस्त असे मसाले एकजीव झालेले आहेत. आता 1 ते 1.5 मिनटं परतून घ्यायचं आहे याला. मग याच्यामध्ये जे गरम केलेलं पाणी आहे, तेल फुटल्यासारखं वाटलं की मसाल्याला आपण लगेच याच्यामध्ये जे गरम केलेलं पाणी आहे ते घालून घ्यायचं आहे. बघू शकताय, मस्त असं एकजीव करून घेतलं की मग याच्यामध्ये पाणी घातल्याच्या नंतर एक 5 ते 7 मिनटं मसाल्यातला कच्चेपणा जाण्यासाठी आपण शिजवून घेणार आहोत. गॅसची फ्लेम मिडियमच ठेवलेली आहे. तर शेवटपर्यंत आपण गॅसची फ्लेम मिडियमच ठेवायची आहे. मस्त असं दाटसरपणा येणार आहे या मिश्रणाला किंवा या तडक्याला. बघू शकताय, मस्त असं शिजून झालेलं आहे 5 ते 7 मिनटं आणि मीठ घातलेलं आहे. आता मीठ बेतानेच घाला, कारण बटरमध्ये सुद्धा मीठ असतं. तर मी मीठ थोडंसं बेतानेच घातलेलं आहे. आता ढवळून घ्यायचं आहे मस्त असं. आणि आता इथं बघू शकताय, आपण जे पनीर किसून घेतलं होतं ते सुद्धा आता याच्यामध्ये टाकून द्यायचं आहे. तर बघू शकताय, पनीर बारीक किसून घ्यायचं आहे आणि एकजीव करायची आहे. पनीर घातल्याच्या नंतर बघू शकताय, किसून घेतलेलं पनीर घालून घेतलेलं आहे आणि एकजीव करायचं आहे. आणि यालासुद्धा आता 5 मिनटं आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. जर पनीर घातल्याच्या नंतर खूपच दाटसरपणा आलेला असेल या भाजीला तर आणखीन गरम पाणी वाढवू शकताय तुम्ही अर्धी वाटी. तर बघू शकताय, मस्त असं टेक्स्चर आलेलं आहे. अशाच पद्धतीचं टेक्स्चर आलं पाहिजे आपल्या भाजीला. बघू शकताय, मस्त असं तर्रीसुद्धा आलेली आहे वरती, स्पायसी झालेली आहे, चटपटीत झणझणीत झालेली आहे, दिसतच असेल तुम्हाला वरनं. आणि यालासुद्धा 5 मिनटं शिजवून घेतलेलं आहे आपण. बघू शकताय, आता सर्वात महत्त्वाची स्टेप्स याच्यामधली, या रेसिपीमधली म्हणजे जे चीज आपण घेतलं होतं 2 क्यूब्स, ते याच्यामध्ये किसून घालायचं आहे. आता चीज घातल्याच्या नंतर जेव्हा चीज मेल्ट होते किंवा वितळते या भाजीमध्ये, तेव्हा या भाजीची चव आणखीन वाढते.
नक्की विश्वास ठेवा आणि नक्की बनवून पहा. माझ्या घरात तर सगळ्यांना ही भाजी आवडते आणि अशा पद्धतीची कधीतरी नक्की बनवून पहा. आता चीज एकजीव करून घ्यायचं आहे आणि मेल्ट झालं की मस्त असं चव येणार आहे या भाजीला, अप्रतिम दिसत आहे. आणखीन एक 2-3 मिनटं शिजून झालं की याच्यावरच कोथिंबीर पेरून द्यायचं आहे किंवा टाकायची आहे. गॅसची फ्लेम बंद करून घ्यायची आहे आणि अप्रतिम चवीची भाजी आता आपली रेडी झालेली आहे म्हणू शकताय. मस्त लागते, नक्की ट्राय करा. व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. आवडल्यास लाईक करा, शेअर करा तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत आणि त्यांनाही अशा नवनवीन रेसिपी पाहायला मिळतील. नवीन असाल चॅनलवर तर प्लीज सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोचतील. परत भेटू परत अशा एका नवीन रेसिपीसोबत. माझा फेसबुकलासुद्धा चॅनल आहे, त्याच्यावर जाऊनसुद्धा तुम्ही फॉलो करू शकताय. परत भेटू परत अशा एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.